मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये brand brand brand, Pawar brand, Thackeray brand असली प्रवचनं चालू आहेत. अशा वेळेला महाराष्ट्रातले नाही पण महाराष्ट्राच्या बाहेरचे असे जे कोणी राज-, काही राजकीय ब्रँड होते त्यांची अवस्था आणि स्थिती काय आहे हे बघणं खरंच इम्पॉर्टंट ठरेल. आणि सध्याच्या परिस्थितीत हे असले तथाकथित ब्रँड असतात त्यांची घरातल्या भांडणातून किती दुर्दशा होऊ शकते याचं सर्वोत्तम उदाहरण बघायचं असेल तर ते आपल्याला बिहारमध्ये बघता येतं. बिहारमध्ये एकोणीसशे नव्वद नंतर म्हणजे जवळजवळ पस्तीस वर्षापूर्वी एक नवा ब्रँड उदयाला आला. त्याच्या आधी बिहारमध्ये मिश्रा नावाचा ब्रँड होता. ललित नारायण मिश्रा आणि जगन्नाथ मिश्रा असे दोन बंधू बिहारमध्ये अक्षरशः निरंकुश सत्ता राबवत होते. ललित नारायण मिश्रा हे केंद्रीय राजकारणात होते आणि त्यांचे धाकटे बंधू जगन्नाथ मिश्रा हे बिहारचे मुख्यमंत्री म्हणून अक्षरशः बिहार मुठीत ठेवत होते. दोघेही काँग्रेसचे नेता होते. पण मला आठवतं त्याप्रमाणे आणीबाणी लागण्यापूर्वी एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये दिल्लीच्या किंवा पाटण्याच्या कुठच्या तरी एका कार्यक्रमामध्ये, जाहीर कार्यक्रमामध्ये ललित नारायण मिश्रा जे केंद्रातले रेल्वे मंत्री होते ते त्या मंचावरून भाषण करत असताना त्या मंचाखाली एक भयंकर असा बॉम्बस्फोट झाला आणि त्यामध्ये या केंद्रीय मंत्र्याचा लाल ललित नारायण मिश्रा यांचा दुर्दैवी अंत झाला. पण मिश्रा गेले म्हणजे ललित नारायण मिश्रा गेले तरी त्यांच्या बंधूंची बिहारवरची पकड ढिली पडलेली नव्हती. जगन्नाथ मिश्रा किंवा मिश्रा बंधू यांना वगळून बिहारचं राजकारण चालूच शकत नाही असं म्हटलं जात होतं. आणि अशा वेळेला जवळजवळ दहा बारा वर्षानंतर राजकारण इतकं बदलत गेलं की एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये व्ही पी सिंग यांच्या निमित्ताने नवा नेता देशाच्या क्षितिजावर उगवला, राजीव गांधींचा पराभव झाला आणि जे जनता दलाचं राजकारण सुरू झालं.
त्या जनता दलाच्या राजकारणामध्ये बिहारमध्ये भाजप आणि जनता दल यांच्या आघाडीने काँग्रेसचा पराभव केला, जगन्नाथ मिश्रा यांचा पराभव केला, मिश्रा ब्रँडचा पराभव केला आणि त्या भाजप जनता आघाडीचं नेतृत्व जनता दलाचे नेते म्हणून लालू प्रसाद यादव यांच्याकडे आलं. आणि हळूहळू करत त्यांनी बिहारच्या राजकारणामध्ये आपला असा जम बसवला की लालू प्रसाद यादव हा बिहारच्या राजकारणातला एक ब्रँड बनून गेला. एक नव्वदची निवडणूक असो, पंच्याण्णवची निवडणूक असो, नव्याण्णवची निवडणूक असो, लागोपाठच्या निवडणुका लालू प्रसाद यादव जिंकत होते. अगदी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, खटले भरले गेले, तर आपल्याला आपला राजीनामा देऊन त्यांनी आपल्या गृहिणी पत्नीला सुद्धा मुख्यमंत्री पदी बसून दहा वर्ष कारभार केला. आणि त्यावेळेला एक अशी उक्ती प्रसिद्ध झाली होती बिहारमध्ये, ब्रँड म्हणजे काय असतो, लालू हा बिहारचा ब्रँड झाला, त्याची टॅग लाईन काय होती, जब तक रहेगा समोसे में आलू तब तक रहेगा बिहार में लालू. म्हणजे लालू प्रसाद यादव यांना बिहारच्या सत्तेवरून कोणीही हलवू शकत नाही. जसं यावश्चंद्र दिवा करो, सूर्यचंद्र आहे तोपर्यंत बदल शक्य नाही असं म्हणतात, तसं जोपर्यंत समोशामध्ये आळू म्हणजे बटाटा घातला जाईल तोपर्यंत लालूंना कोणी बिहारमध्ये हरवू शकत नाही असं म्हटलं जात होतं. पण दोन हजार पाच मध्ये लालू प्रसाद यादव यांना हटवून भारतीय जनता पक्ष आणि कधी काळी लालूंचे तरुणपणापासून सहकारी असलेले जनता दल युनायटेडचे नितीश कुमार या आघाडीने बिहारची सत्ता काबीज केली. आणि तेव्हापासून लालू प्रसाद यादव हे जितके वनवासात गेलेत त्यातून त्यांच्या पक्षाला आणि त्यांच्या राजकारणाला परत उभारी मिळू शकली नाही. आता ब्रँड ब्रँड म्हणतात तर मग बिहारमध्ये लालू हा ब्रँड होता ना, त्या ब्रँडचं काय झालं? आणि ज्या वेळेला हे सगळे प्रादेशिक पक्ष आहेत ते बहुतांशी आपण बघितले तर ते पारिवारिक पक्ष आहेत. म्हणजे एक तर ते कुठल्या तरी घेतून फुटून तयार झाले आणि मग त्यातलाच नेता मोठा झाल्यानंतर त्याचे कुटुंबीय हे राजकीय वारसा म्हणून त्या पक्षातले नेते होत गेले. हे अर्थात इंदिरा गांधींनी संजय गांधींपासून सुरू केलं होतं, त्याच्यावर सडकून टीका झाली आणि ती घराण्याशी घराणेशाहीची टीका करणारा पहिला नेता होता समाजवादी पक्षाचे राजनारायण. पण दुर्दैव बघा, ज्या राजनारायण यांनी इंदिरा गांधीवर संजय गांधी वगैरेंच्या कारणासाठी घराणेशाहीचा आरोप केला, त्याच राजनारायण यांच्या चळवळीतले आणि त्यांचे अनुयायी मानले जाणारे आपले मुलायमसिंग यादव, लालू यादव, रामविलास पासवान यासारखी मंडळी ही नंतरच्या काळात राजकारणात यशस्वी झाली, मोठा नेता झाली आणि त्यांनी जे जे पक्ष आणि गट सुरू केले त्यातूनच पारिवारिक पक्ष उभे राहिले. काँग्रेसमधली घराणेशाही संपली नाही, ती चालू राहिली. संजय गांधींचा मृत्यू झाला अपघाती, त्यानंतर राजीव गांधी आले. राजीव गांधी राजीव गांधींच्या मृत्यूनंतर हळूहळू करत त्यांच्या विधवा पत्नी सोनिया गांधींकडे नेतृत्व आलं. आता राजीव गांधींच्या मुलांकडे नेतृत्व आलंय. घराणेशाही काँग्रेसमधली संपली नाही, पण काँग्रेसच्या घराणेशाहीवर आवाज उठवणारे राजनारायण होते. त्यांच्या पाठीराख्यांनी राजकारणात घराणेशाही प्रस्थापित केली आणि मग हळूहळू त्याची नक्कल होत गेली, इतरही पक्षात ते पाजरत गेले. मग पवारांकडे आलं, तुमच्या द्रमुकमध्ये गेलं, तेलुगू देसममध्ये गेलं, टी आर एस मध्ये गेलं, अकाली दलात गेलं. हळूहळू करत हे सगळे प्रादेशिक पक्ष हे एका अर्थी एक पारिवारिक पक्ष होऊन गेले. एकेका परिवाराची खाजगी मालमत्ता असावी तसे हे पक्ष चालत राहिले. जोपर्यंत त्या नेत्याची लोकप्रियता शिखरावर असते तोपर्यंत ते चाललं. आणि प्रत्येक जण, मायावती सुद्धा त्याला बळी पडल्या, ममता बॅनर्जी त्याला बळी पडल्या. ते विवाहिता नाही दोघी तरी आपल्या भावाला, भतीजाला कोणाला तरी पुढे करून त्यांनी आपण स्थापन केलेले आणि चालवलेले पक्ष हे शेवटी परिवाराची मालमत्ता करून टाकले. तेव्हा ब्रँड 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 म्हणून सांगितलं जातं, त्याला ब्रँड म्हणत नाही. पवार ब्रँड किंवा ठाकरे ब्रँड असं आपल्याकडे म्हटलं जातं. तर ठाकरे ब्रँड नाहीये, तर शिवसेना हे लोकांच्या आकर्षणाचा विषय होतं. शिवसेना एक भूमिका होती, मराठी अस्मितेवर स्वार झालेला पक्ष किंवा संघटना कार्यकर्ते म्हणजे शिवसेना, आणि तो शिवसेना हा ब्रँड होता. पण पुढल्या काळामध्ये जसं बाळासाहेबांचा वारसा म्हणून उद्धव ठाकरे शिवसेना कब्जा करत करत गेले, तसतसं शिवसेना हा प्रादेशिक पक्ष बनत गेला आणि एक एक गट त्यातून बाहेर पडत गेले. सगळ्यात पहिल्यांदा बाहेर पडलेले छगन भुजबळ होते आणि त्यांनी सुद्धा बाळासाहेबांची मुलं पुतणे वगैरे राजकारणात लुडबुडतात अशी तक्रार केलेली होती. मला आठवतं ती तक्रार त्यांनी लोकप्रभेला दिलेल्या मुलाखतीत केलेली होती.
नंतर अनेकांनी, मग भावंडातच सुरू झालं, राज ठाकरे बाहेर पडले, बाळासाहेबांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे नारायण राणेंना बाहेर पडावं लागलं. पण जे जे बाहेर पडले तो प्रत्येक जण जेव्हा आपल्या लोकप्रियतेचं एक घरगुती मालमत्ता म्हणून वापर करायला लागला, त्यातून ज्याला तुम्ही ब्रँड म्हणता तो ब्रँड न राहता एक प्रकारे त्या त्या घराण्याची मालमत्ता होत गेला आणि तिथे ब्रँड व्हॅल्यू घटत असते. कारण ब्रँड एक असतं, ब्रँड एक असतो, पण तो ब्रँड पुढे घेऊन जाणारा माणूस पण लागतो आणि नसेल तर त्या ब्रँडचा सत्यानाश सुद्धा होतो. जो आपण बघितला तेलुगू देसमचाही झाला काही प्रमाणात, आता आता ते टी आर एस मध्ये चालू आहे, अकाली दलाचं झालं. आता लालूंचा जो ब्रँड आहे, जो जरी सत्ता गेली तरी कसा बसा का होईना, पण जवळजवळ मला वाटतं वीस वर्ष टिकून राहिलंय. दोन हजार पाच मध्ये राबडी देवी यांच्या सरकारचा पराभव झाला आणि नितीश कुमार मुख्यमंत्री झाले. त्यानंतर लालू ब्रँड हा मागे पडत गेला, पण तो कसाबसा टिकून राहिला. दोन हजार मला वाटते अकरा मध्ये सॉरी दोन हजार दहा मध्ये लालू प्रसाद यांच्या पक्षाने किती मार खाल्ला असेल की लालू प्रसाद यांच्या पक्षाला अवघ्या अठ्ठावीस जागा मिळाल्या विधानसभेमध्ये, संपला होता. पण मग नितीश कुमार यांच्या कोलांट्या उड्या, त्यातून आरजेडी हा लालूंचा प्रस पक्ष रिवाईव्ह झाला. पण आता त्यांची पुढची पिढी जी आहे लालूंची, ती आता एकमेकाच्या उरावर बसायला लागली आणि ते होणारच होतं, होणारच होतं. दोन हजार चौदा मध्ये किंवा पंधरा मध्ये लालूंनी नितीश बरोबर बरोबर परत एकदा हातमिळवणी केली आणि मोदी विरोधात बिहारमध्ये जे राजकारण उभं केलं त्यातून लालूंना नितीश कुमारांच्या कृपेने जे नवजीवदान मिळालं त्याच्यात लालूंचा पक्ष थोडाफार परत जीवित झाला, पण नितीश कुमार मात्र हळूहळू करत घसरगुंडीला लागले. पण असो, त्यावेळेला परत लालूंनी केलेली एक मोठी चूक अशी होती की आपली पुढची पिढी म्हणून त्यांनी आपले दोन्ही मुलं तेज प्रताप यादव आणि तेजस्वी यादव या दोघांनाही निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आणि नितीश कुमार आणि लालू यांच्या पक्षांना संयुक्तपणे काँग्रेसच्या पाठिंब्याने बहुमत मिळवल्यानंतर जे सरकार झालं त्यामध्ये आपला वारस म्हणून धाकटा मुलगा तेजस्वी यादव याला उपमुख्यमंत्री केलं, तर थोरला मुलगा तेज प्रताप जो तसा ढिसाळ आणि पोरकट आहे मोठा असून, त्याला मंत्रीपदी बसवलं. ही ते लालूंची सगळ्यात मोठी चूक होती. आणि विषय तिथे नाही संपत, तिथे नाही संपत. एका बाजूला आपल्या दोन मुलांना विधानसभेची तिकीट देऊन आमदार म्हणून निवडून आणून मंत्री किंवा उपमुख्यमंत्री करणं, आणि दुसऱ्या बाजूला आपल्या दोन मुलींना लोकसभा किंवा राज्यसभा अशा निवडणुकीत आणून एकाच कुटुंबातले चार चार पाच पाच लोक तुम्ही जेव्हा निवडणुकीत जिंकण्यासाठी उभे करता आणि त्यासाठी पक्षाची सगळी ताकद लावता, तेव्हा तो पक्ष उरत नाही, तो तुमचा गोठा बनून जातो. आणि मग त्या गोठ्यात पिसाळलेले दोन प्राणी एकमेकांना शिंग मारायला लागावे तशी त्या गोठ्यामधली अवस्था होते. ती आज लालू प्रसाद यादव यांच्या पक्षातली आणि घरातली परिस्थिती झालेली आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं की त्यांचा थोरला मुलगा जो आहे तो थोडा सैल स्वभावाचा आहे, सैल वर्तणुकीचा आहे. त्याचं लग्न एका माजी मुख्यमंत्र्याच्या नातीशी लावून देण्यात आलं होतं आणि तो अर्थात घराण्यातली काय म्हणतात सौदेबाजी असते, त्याचं त्या पत्नीशी कधीही पटलं नाही आणि शेवटी मारून मुटकून तिला घरातून हाकून लावण्यात आलं. त्याची घटस्फोटाची केस कोर्टात चालू आहे. अशा वेळेला आता काल परवा एक नवीन प्रकरण चव्हाट्यावर आलंय की अजून तो घटस्फोट झाला नसताना हा लालूंचा मुलगा तेजप्रताप यादव याने चक्क दुसरं लग्न करून टाकलेलं आहे आणि हे लग्न आधीपासूनच आहे असाही दावा केलाय. त्यामुळे आधी ती घटस्फोटाची केस, त्यामध्ये लालूंच्या सुनेने केलेले छळाचे, घरगुती छळाचे आरोप आणि आता हे आणि निवडणूक तोंडावर आलेली, तेव्हा लालू ब्रँडचा बोजवारा त्यांचेच कुलदीपक वाजवणार यात शंका नाही. आता त्याच्यावर चर्चा वेड्यावाकड्या होतात, त्या चर्चेत शिरायची गरज नाही, मला गॉसिपमध्ये जाणं आवडत नाही. पण ही अवस्था का आली? जोपर्यंत लालू आहेत तोपर्यंत सगळा पक्ष लालू प्रसाद यादव यांच्या आज्ञेत नव्हता, हे लक्षात घ्या. पण लालू प्रसाद यादव यांच्या बरोबर ज्यांनी काम केलेलं आहे आणि ज्यांनी पक्ष उभारणीला मदत केलेली होती, असे एक एक करत त्यांना तेजस्वी यादवने बाजूला केले. त्यांच्या नाराजीला वगैरे किंमत दिली नाही, तिकिटात त्यांनाही बाजूला करण्यात आलं आणि त्यामुळे हळूहळू ज्यांनी आपल्या मेहनतीतून कष्टातून राष्ट्रीय जनता दल हा पक्ष उभारला होता किंवा लालू नावाचा ब्रँड बनवला होता, ती माणसं जेव्हा बाजूला होतात किंवा ते आशंका संशय व्यक्त करायला लागतात तेव्हा त्या ब्रँडविषयी शंका सुरू होते, लोकांच्या मनात आशंका येतात. ज्यांनी सेल्समन म्हणून, विक्रेता म्हणून एखादा ब्रँड तुमच्याकडे आणलेला असतो आणि तुम्हाला तो पसंत पडलेला असतो, पण जेव्हा तो विक्रेताच काही काळानंतर त्या ब्रँडविषयी, त्या वस्तूविषयी काहीतरी वेडवाकडं बोलायला लागतो तेव्हा त्या ब्रँडकडे वळलेले तुम्ही सुद्धा त्या ब्रँडविषयी, त्या वस्तूविषयी साशंकतेनं बघायला लागता आणि हळूहळू तुमच्या मनात ते भरलं तर त्या ब्रँडमध्ये, वस्तूमध्ये दोष नसला तरी दोष तुम्हाला दिसायला लागतो. आणि इथेच सगळी गडबड होते, गडबड सगळी तिथे होते. लालू प्रसाद यादव यांनी म्हणून तर परवा तडकाफडकी इतके दिवस हे झाकलीमूठ सव्वा लाखाची तसं ते तेज प्रताप प्रकरण होतं, पण आता परवा कधीतरी ती त्याची जी दुसरी अघोषित पत्नी आहे तिच्याबरोबर करवा चौथ वगैरे काहीतरी करतानाचे फोटो सोशल मीडियात झळकले आणि लालू कुटुंबाची तारांबळ उडाली. आणि मग वेळ न घालवता स्वतः पित्याने म्हणजे लालू प्रसाद यादव यांनी आपल्या थोरल्या मुलाला आपल्या पक्षातून हाकून लावल्याची जाहीर घोषणा करून टाकली. धाकटा मुलगा जो पुढच्या पिढीत पक्ष चालवतोय त्याने सुद्धा त्याविषयी घोषणा करून टाकली. पण थोरली मुलगी थोरली मुलगी मिसा भारती हिने मात्र हा घरातला मामला आहे असं म्हणत सारवासारव केलेली आहे. आणि त्यामुळे ऐन विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या असताना हे ज्या प्रकारे लालू प्रसाद यांच्या घरामध्ये भांडण सुरू झाले त्यामुळे सगळ्या खालच्या कार्यकर्त्यांची कमालीची तारांबळ उडून जाते. कारण आपण कुठल्या गटात राहायचं? शेवटी एका पक्षामध्ये जेव्हा एका कुटुंबातली तीन चार माणसंच प्रमुख नेता असतात तेव्हा त्या पक्षातले बाकीचे जे दुसऱ्या तिसऱ्या फळीतले कार्यकर्ते असतात त्यांना आपले आपले हेतू साध्य करण्यासाठी त्या कुटुंबाच्या कुठल्या तरी एका नेत्याच्या विश्वासातलं व्हावं लागतं. त्यामुळे त्याच्या विश्वासातला असेल तो याच्या विश्वासाच्या विरुद्ध जातो आणि म्हणून हा त्याच्यावर डूख धरतो. जसं शिवसेनेत सुद्धा झालं होतं. दरेकर वगैरे मंडळी, संजय घाडी वगैरे मंडळी ही अशी होती की विद्यार्थी सेनेमुळे त्यांचा ओढा हा राज ठाकरेंकडे होता आणि त्यामुळे मला वाटते सत्त्याण्णव आणि दोन हजार दोन या महापालिका निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंनी या विद्यार्थी सेनेच्या होतकरू नेत्यांना महापालिकेचं तिकीट सुद्धा मिळवून दिलं नाही, वंचित ठेवले. त्यामुळे पुढल्या काळात हे सगळे राज ठाकरेंनी बाजूला झाल्यावर मनसेमध्ये गेले. त्यातला दरेकर हा नगरसेवक सुद्धा कधी होऊ शकला नव्हता शिवसेनेत, तो थेट आमदार झाला.
आणि तिथे सुरू होतं. आता काँग्रेसमध्ये पण तुम्ही बघितलं असेल तर तिथे धमासान चालू आहे. कोण प्रियंका गांधीवाला तर कोण राहुल गांधीवाला. नेमकी तीच गोष्ट बिहारमध्ये आता उफाळून आलेली आहे. आणि तेज प्रताप शी निष्ठा असलेले जे कार्यकर्ते आहेत ते आपोआप आता घरातल्या भांडणामुळे लालू आणि तेजस्वी यांच्या काळ्या यादी ब्लॅक लिस्टमध्ये गेले. मग करायचं काय, मग करायचं काय? आणि त्यामुळे आता जे घरातली हाणामारी चालू आहे ती आणखीन चार पाच महिन्यामध्ये विधानसभा निवडणूक येते तोपर्यंत शिगेला जाऊन पोहोचली तर मला नवल वाटत नाही. आणि आपोआपच मग हा जो लालू ब्रँड आहे की जोपर्यंत समोशामध्ये आलू आहे तोपर्यंत बिहारमध्ये लालू हा ब्रँड चालेल, ही जी घोषणा होती ती त्यांचेच लालूंचे घरातलेच वारस, त्यांचीच पुढची पिढी जमीनदोस्त करणार आहे. ब्रँड संपत नाही असं राज ठाकरे म्हणाले, पण लक्षात ठेवा, ब्रँड बाहेरचा कोणी संपवत नाही, ब्रँड तुमचेच जवळचे लोक संपवतात. कारण त्यांना एक है तो सेफ आहे, आपण एकत्र आहोत म्हणून ब्रँड आहोत याचा विसर पडतो, तिथे त्या ब्रँड तो ब्रँड अस्तंगत व्हायला सुरुवात होते. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.